नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले हिंदू धर्मात देवी देवतांच्या पूजेला जितकं जास्त महत्त्व दिलं जातं तितकंच महत्त्व आपल्या पूर्वजांना देखील दिलं जातं. व्यक्तींना सुखी समृद्धी जर जीवन जगायचं असेल तर देवांसह पितरांची देखील आपल्यावर कृपा असली पाहिजे, नाहीतर व्यक्तीचे जीवन हे दुःख, दारिद्र्य, संकट, विघ्न यांनी व्यापून जाते. आणि म्हणूनच आपल्याला आपल्या पूर्वजांचा आपल्यावर कृपाआशीर्वाद राहावा आणि त्यांच्या कृपेने आपल्या घराची भरभराट व्हावी, आपल्या घरामधील दारिद्र्य दूर व्हावं, यासाठी आपल्या पूर्वजांना प्रसन्न करून घेण्यासाठी काही ना काही उपाय सेवा केले पाहिजेत. सोमवती अमावस्या ही पितरांना समर्पित असल्यामुळे या दिवशी जर तुम्ही काही उपाय सेवा तोटके करत असाल तर तुमच्या पूर्वजांचा तुमच्यावर आशीर्वाद हा नेहमी राहणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला या सोमवती अमावस्येला कुत्र्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे, ज्यामुळं आपल्या पूर्वजांचा कृपाआशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे आणि आपल्या मुलांची, पतीची, घराची प्रगती भरभराट होणार आहे. आता कोणती अशी वस्तू आहे जी आपल्याला या सोमवती अमावस्येला कुत्र्याला खाऊ घालायची आहे, याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपले हिंदू धर्मात काही प्राण्यांचा संबंध धर्माशी जोडला गेला असून कुत्रा हा देखील त्यापैकीच एक प्राणी आहे. बरेच लोक आपल्या घरामध्ये कुत्रा पाळतात आणि बरेच लोक रस्त्यावरच्या कुत्र्यांना काही ना काही खाऊ घालत असतात. शास्त्रात दोन्ही गोष्टी चांगल्या मानल्या गेल्या आहेत आणि आपले हे जे पूर्वज आहेत तर ते कोणत्या ना कोणत्या रूपात आपल्या समोर येत असतात आणि आपल्याला त्यांची सेवा करण्याची संधी देत असतात. परंतु आपल्याकडून कळत नकळत अशा काही चुका घडतात ज्यामुळं याचे परिणाम आपल्या संपूर्ण कुटुंबाला भोगावे लागतात आणि आपल्याला पितृदोष लागू होतो. आता पितृदोष म्हणजे काय, तर आपल्या घरामध्ये सतत कोणी ना कोणी आजारी पडणं, घरामध्ये सततचे होणारे वादविवाद, कलह, भांडणं, घरामध्ये कितीही पैसा कमवून आणला तरी कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातील पैसा बाहेर जाणं किंवा एखाद्या व्यक्तीचा आकस्मिक मृत्यू होणं किंवा घरामध्ये कोणती ना कोणती सतत अडचणी, विघ्न येणं, एखाद्याच्या विवाहामध्ये बाधा येणं, या ज्या गोष्टी आहेत, एखाद्याच्या शिक्षणामध्ये, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये अडचणी, विघ्न, बाधा येणं, हे सर्व हे पितृदोषामुळे होत असतं. परंतु आपण याकडे दुर्लक्ष करतो आणि त्याच्यामुळं आपल्याला आपल्या या सर्व संकटातून मुक्ती मिळत नाही. आणि म्हणूनच आपण जर काही असे प्रभावी उपाय, सेवा, तोडगे जर केले तर आपल्यावरची ही जी काही संकट आहेत, विघ्न आहेत तर ती दूर होण्यास मदत होते. आणि म्हणूनच या सोमवती अमावस्येला आपल्या पूर्वजांना प्रसन्न करून घेण्यासाठी कुत्र्याला आपल्याला ही वस्तू खाऊ घालायची आहे. कुत्र्यांना आपल्या पितरांचे, पूर्वजांचे वाहक मानले जाते. त्याचबरोबर काळ्या रंगाचे कुत्रे हे शनिदेवांचे वाहन आहे आणि त्यामुळं जर आपण जर काळ्या रंगाच्या जर कुत्र्याला जर ही वस्तू जर खाऊ घालत असाल तर आपल्या पूर्वजांसोबतच शनिदेव देखील आपल्यावर प्रसन्न होणार आहेत. आपल्या कुंडलीमध्ये काही ग्रह अशुभ स्थानी असतात आणि हे अशुभ स्थानी असलेले ग्रह आपल्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या निर्माण करतात.
आणि ही आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी, समस्या दूर करण्यासाठी, आपल्या पितरांच्या शांतीसाठी आपल्याला कुत्र्याला एक पोळी खाऊ घालायची आहे, म्हणजेच एक मोठ्या आकाराची चपाती करून खाऊ घालायची आहे. आणि या चपातीला तुम्हाला थोडीशी हळद लावायची आहे आणि थोडंसं तूप लावायचं आहे देशी गाईचं, आणि त्यावर तुम्हाला एक छोटा गुळाचा खडा ठेवायचा आहे. खरं तर कुत्र्याला गोड भाकरी किंवा गोड चपाती खाऊ घालण्याचं आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगितलं गेलं आहे, परंतु गोड हे कुत्र्याला हानी पोहोचवतं आणि म्हणूनच आपल्याला अगदी कमी प्रमाणात या चपातीवरती गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि त्याच्याबरोबरच आपल्याला दूध घ्यायचं आहे. दूध आणि ही चपाती म्हणजेच पोळी आपल्याला या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर जर काळ्या कुत्र्याला तुम्हाला ही दूध चपाती किंवा दूध पोळी जर खाऊ घालणं शक्य झालं तर तुमची शनीची महादशा, शनीची ढय्या आणि शनीचा साडेसातीचा प्रभाव देखील कमी होण्यास मदत होणार आहे. परंतु जर तुम्हाला काळं कुत्रं जर मिळालं नाही तर मग तुम्ही कोणत्याही कुत्र्याला खाऊ घालू शकता. आपले पूर्वज हे कोणत्या ना कोणत्या रूपात स्वरूपात मी अगोदर सांगितल्याप्रमाणे आपल्या दारात येत असतात आणि त्यामुळं आपल्याकडून जितकं होईल तितकं अन्नदान आपल्याला या दिवशी करायचं आहे. त्याचबरोबर कुत्र्यासोबतच या दिवशी आपल्याला गोमातेला देखील अशाच प्रकारची एक चपाती घ्यायची आहे. त्या चपातीवरती तुम्हाला छोटासा गुळाचा खडा, एक मूठभर चण्याची डाळ आणि थोडीशी हळद ठेवायची आहे आणि ही चपाती देखील तुम्हाला गोमातेला खाऊ घालायची आहे. गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करत असतात आणि त्यांचा कृपाआशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर राहावा यासाठी आपल्याला या गोमातेची देखील या दिवशी सेवा करायची आहे. गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करत असतात आणि त्यांचा कृपाआशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्याला या गोमातेची सेवा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कावळ्याला देखील खीर चपाती खाऊ घालायची आहे. खीर करत असताना आपल्याला तांदळाचीच खीर करायची आहे आणि या खिरीमध्ये तुम्हाला थोडीशी चपाती खाऊ घालून आपल्याला ही कावळ्याला खाऊ घालायची आहे. आपले पूर्वज हे मी अगोदर सांगितल्याप्रमाणे कोणत्या ना कोणत्या रूपात म्हणजेच कावळ्याच्या रूपात, गाईच्या रूपात किंवा कुत्र्याच्या रूपात आपल्या अंगणामध्ये, दारामध्ये येत असतात आणि म्हणूनच आपल्याला आपल्या पूर्वजांना प्रसन्न करून घेण्यासाठी या वस्तू त्यांना खाऊ घालायच्या आहेत. आता जरी सोमवती अमावस्या किंवा पितृपक्ष सोडून जरी आपल्या दारामध्ये, अंगणामध्ये जर हे प्राणी येत असतील तरी देखील आपल्याला त्यांना अन्नदान करायचं आहे. आपल्यालाकडे जे शक्य असेल तर त्या वस्तू या प्राण्यांना अवश्य खाऊ घालायच्या आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला या प्राण्यांची सेवा करायची आहे. जर कुत्रं नसेल तर तुम्ही गोमातेची किंवा कावळ्याची सेवा केली, त्यांना खाऊ घातलं तरी देखील चालेल. किंवा काळं जर कुत्रं असेल तर अतिशय उत्तम. त्याचबरोबर दर शनिवारी तुमच्या जवळपास जर एखादं काळं कुत्रं असेल तर तुम्ही त्याला देखील ही चपाती आणि गुळाचा खडा दूध खाऊ घालू शकता. अशा प्रकारे तुम्हाला तुमच्या पूर्वजांची सेवा करायची आहे. पूर्वजांचा कृपाआशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, आपल्या कुटुंबावरील सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी तुम्ही जर अशा प्रकारे जर या कुत्र्याला जर चपाती, दूध, पोळी खाऊ घालत असाल तर तुमच्यावरची जी संकट आहेत, विघ्न आहेत, बाधा आहेत तर ती तुमच्या पूर्वजांच्या आशीर्वादाने दूर होणार आहे. तुमच्या पूर्वजांचा कृपाशीर्वाद तुम्हाला तुमच्या कुटुंबाला लाभणार आहे आणि त्यांच्या कृपेनं तुमच्या घराची, मुलाबाळांची प्रगती होणार आहे. सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.